मित्रांनो, बाफना मोटर्सचा ॲड्रेस सांगायचा झाला तर हा नगर पुणे हायवे आहे. नगर पुणे हायवेला मित्रांनो तुम्ही इथं पाहू शकता मारुती सुझुकीचं शोरूम आहे. त्या शोरूमच्या थोडंसं एक दोन मिनटं पुढे यायचं, फक्त दोन मिनटं पुढे आले की तुम्हाला डाव्या बाजूला बाफना मोटर्स दिसेल.
बाकी
मित्रांनो, त्यांचा पत्ता जो आहे तो खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे मी, गुगल मॅपची लिंक, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला जे ते कमर्शियल गाड्या दिसून जातील. जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आपण आहे बाफना मोटर्सवर. व्हिडिओच्या स्टार्टिंगला त्यांचा ॲड्रेस सांगितलेला आहे मी आणि जवळपास सगळ्या गाड्यांचा जो तो स्टॉक दाखवलेला आहे मी तुम्हाला. मागच्या व्हिडिओत मी या सर्व पिकअप जे आहे ते कव्हर केलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला फुल पॅकमध्ये पिकअप पाहिजे असेल तर ती पण देऊ, दोस्त पाहिजे असेल फुल पॅक बॉडीमध्ये तर देऊ, टाटा एस गोल्ड बी भेटेल फुल पॅकमध्ये, ओपन बॉडीमध्ये पण मित्रांनो सर्व गाड्या तुम्हाला भेटतील. बाकी पाहू शकता पहिली पिकअप आहे, एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहील. डिझेल गाडी, एफ बी मॉडेल, कंडिशन पाहून घ्या, मस्त अशी कंडिशन मित्रांनो गाडीची आहे. बॉडी बी तुम्ही पाहू शकता, ओपन बॉडी राहील, ताडपत्रीन कव्हर केलेली. मी तुम्हाला डायरेक्ट डिटेल काय ती सांगतो. एफ बी मॉडेल आहे, बोलेरो पिकअप, एम एच बाराचं पासिंग राहील, डिझेल गाडी, कंडिशन चांगली गाडीची. डिटेल सांगायची झाली तर सोळाचं मॉडेल आहे, पाच लाख पन्नास हजार डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. पुढची गाडी पाहू शकता, इंट्रा बी टेन आहे, डिझेल गाडी, एम एच सोळाचं पासिंग राहील, एम एच सोळा अहमदनगरची गाडी, कंडिशन एक नंबर आहे, ओपन बॉडी राहील. वरती पाळणा वगैरे तुम्ही जो तो पाहू शकता.
बाकी आतून कॅबिन पहा, Intra V ten, V twenty, V thirty, V fifty सर्व गाड्यांमध्ये सेम कॅबिन येतं मित्रांनो, त्यामुळे काही इश्यू नाही. आतून तर गाडी पाहिलेली आहे. आता पैसे काय ते सांगतो. टाटाची सगळ्यात सक्सेसफुल अशी कमर्शियल गाडी मित्रांनो, खूप गाड्या विकलेल्या आहेत टाटा कंपनीने इंट्रामध्ये, इंट्रा लाईनअपमध्ये. तर व्ही टेन मॉडेल आहे, दोन हजार बावीसची गाडी, सात पाच लाख पन्नास हजार डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बाफना मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, ज्यांना सी एन जी गाडीमध्ये कमर्शियल गाडी पाहिजे, टाटा एस गोल्ड आपल्याकडे आहे अवेलेबल. एम एच अकराची गाडी राहील, एम एच अकरा सातारचे जे ते पासिंग राहील. कंडिशन पाहून घ्या, ओपन बॉडी राहील, मस्त अशी बनवलेली. पाळणं जर पाहिला म्हणजे पाळणं बी पाहू शकता तुम्ही, आतून बी दाखवतो तुम्हाला, आतून बी कंडिशन पाहून घ्या गाडीची, एक नंबर आहे. तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. सी एन जी मॉडेल आहे मित्रांनो, मायलेज चांगला भेटतं, मेंटेनन्स पण एवढा ठीकठाक असतो गाडीचा. दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, चार लाख पंचवीस हजार डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर बाफना मोटर्सला या. जितो पाहू शकता तुम्ही, जितो कंडिशन एक नंबर आहे गाडीची. एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याची गाडी आहे, सिटीमध्ये चाललेली गाडी. कंडिशन पाहून घ्या तुम्ही, मागची बॉडी वगैरे पाहू शकता, अशापैकी बनवलेली आहे. तर मित्रांनो या गाडीची डिटेल सांगायची झाली तर महिंद्राची बोलेरो, तर मित्रांनो महिंद्राची जितो आहे, कंडिशन एक नंबर आहे गाडीची, ओपन बॉडी राहील. मी आतून तुम्हाला दाखवलेली गाडी. तर मित्रांनो एकदम बजेटमध्ये गाडी असणार आहे. मॉडेलचं पाहिलं तर तर दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, फक्त तीन लाख रुपये डिमांड करतोय. तुम्ही एकदा गाडीचा नंबर पाहून घ्या, एम एच बारा एस एक्स एक्क्याण्णव एक्क्याण्णव, एकदम गोल्डन नंबर भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला. गाडी आवडली असेल तर या पुढचा पण पाहू शकता, जितोच आहे मित्रांनो आपण. एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील. ह्याची कंडिशन मस्त आहे. आणि फक्त मित्रांनो अशी हौदा आहे, असा हौदा आहे, तुम्हाला पाहिजे तसे बॉडी तुम्ही बनवून घ्या, ओपन बनवा, क्लोज बनवा. असं काही जणांना गाड्या पाहिजे असतात की त्यांना त्यांच्या मनानुसार बॉडी पाहिजे असेल बनवून, त्यामुळे ते अशा गाड्या शोधत असतात. तर अशा गाड्या आहे आपल्याकडे. कंडिशन एक नंबर आहे मित्रांनो, शोरूम कंडिशनमध्ये जशी गाडी असते तशी जितोय. तर हिची डिटेल सांगायची झाली तर फक्त सहा महिने जुनी गाडी आहे, चार लाख पंच्याहत्तर हजार डिमांड करतोय. गाडी नवीनच आहे, सहा महिने जुनी, फक्त चार लाख पंच्याहत्तर डिमांड करतोय. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या. लोन पण एक नव्वद टक्क्यापर्यंत मित्रांनो करून देऊ तुम्हाला, ड्रायव्हिंग लायसन असेल तर. कंडिशन एक नंबर आहे, खाली स्टेपनी पण आहे, पाहून घ्या.
आणि जितो प्लस आहे मित्रांनो, हा सात साडेसात फुटी हौदा असतो याला, मोठा हौदा. सहा महिने जुनी गाडी, चार लाख पंच्याहत्तर हजार. लवकरात लवकर या, लोन करून देऊ गाडीवर. आता काही जणांचे डिमांड असतात आम्हाला इंट्रा पाहिजे, मोठी इंट्रा, तर मोठी इंट्रा पण आहे आपल्याकडे. इंट्रा व्ही थर्टी मॉडेल आहे, एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडची गाडी राहील. कंडिशन एक नंबर आहे मित्रांनो गाडीची, पाहून घ्या तुम्ही. ओपन बॉडी राहील अशी, पाळणा वगैरे मस्त आहे, चांगलं हेवी असं जे ते वर्क झालेलं आहे मित्रांनो गाडीवर बॉडीमध्ये. एकदा आतून दाखवतो तुम्हाला म्हणजे कसं, मग बाकीच्या नुसत्या डिटेल सांगितलं तरी चालतं. एकदा आतून पाहून घ्या. कंडिशन अशी आहे, डॅशबोर्ड वगैरे ब्लॅक आहे. एक म्युझिक सिस्टम पण आहे मित्रांनो गाडीमध्ये, गाणे वगैरे ऐकले. म्युझिक सिस्टम म्हणजे एक टेप आहे आपला साधा, काय तर म्हणतात म्युझिक सिस्टम. तर मित्रांनो इंट्रा व्ही थर्टी आहे, एम एच चौदाचं पासिंग, पिंपरी चिंचवडचं पासिंग आहे मित्रांनो. दोन हजार एकवीसची गाडी आहे, पाच लाख पन्नास हजार डिमांड करतोय. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या, पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. अजून एक मित्रांनो आपल्याकडे व्ही थर्टी आहे, मोरपंखी कलरमध्ये. पुढे बघू शकता बंपर गार्ड वगैरे लावलेलं आहे. टायरांची कंडिशन बी पाहून घ्या, चांगले असे बटन टायर राहतील. कंडिशन एक नंबर राहील गाडीची. हे पण दाखवू का आतून, बघून घ्या आतून. इथं पण एक टेप आहे गाणे ऐकायला. कंडिशन मस्त आहे गाडीची. चला आता तुम्हाला हिचे पैसे काय ते सांगतो. इंट्रा व्ही थर्टी मित्रांनो, ही पण दोन हजार वीसचं मॉडेल आहे. हिचे पण पैसे पाच लाख पन्नास हजार रुपये कोट करतोय आपण. ही पांढरी पाहिले तर ही दोन हजार एकवीसची आहे, हिचे पण पाच पन्नास कोट कोट करतोय आपण. दोन्हीपैकी कुठली इंट्रा आवडली असेल तुम्हाला लवकरात लवकर या, नव्वद टक्क्यापर्यंत लोन करून देऊ. त्याचबरोबर मित्रांनो सर्व गाड्यांचे पेपर फ्रेश राहतील, किमती पण ऑन टेबल निगोशिएबल राहतील. आता व्ही टेन दाखवतो तुम्हाला, व्ही टेन पाहून घ्या. तुम्ही म्हणताल व्ही थर्टी दाखवतोय आम्हाला, व्ही थर्टी आम्हाला व्ही टेन दाखवा. व्ही टेन पण आहे आमच्याकडे, काळजी करू नका मित्रांनो. ओपन बॉडी राहील, मस्त अशी पाळणे बनवलेले आहे. हिचं पण कॅबिन तुम्हाला दाखवत नाही मित्रांनो, हिचं कसं कॅबिन आहे सेम असंच कॅबिन मित्रांनो या गाडीचं पण आहे. एम एच चौदाचं पासिंग राहील, एम एच चौदा पिंपरी चिंचवडचं जे ते पासिंग राहील गाडीचं. मॉडेल मॉडेल जर पाहिलं तर दोन हजार वीसचं मॉडेल आहे, चार लाख पन्नास हजार डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या, तुम्हाला चांगला डिस्काउंट करून देऊ गाडी, त्याचबरोबर लोन पण मारून देऊ गाडीवर. नो कॅरी राहील, super carry, C N G model आहे मित्रांनो. आता ही गाडी तुम्ही जर शहरात वगैरे राहत असाल, तुमच्या इथं आसपास कुठली कुरिअर कंपनी असेल किंवा किराणा सप्लायर असतात बघा मोठे मोठे, जे ते किराणा सप्लायरवाले कंपनी असतात, तर त्यांना फुल पॅक बॉडीमधून गाड्या पाहिजे असतात असतात मंथली बेसिसवर. तर तुम्ही अशी गाडी घेऊन महिन्याला जे ते कंपनीला लावून चांगलं इन्कम जे ते कमवू शकता, साठ सत्तर हजार रुपये जवळपास. गाडी साईड प्रोफाईल पाहून घ्या, ओपन बॉडी राहील.
बघू शकता मस्त असा मोठा जो तो स्पेस आहे. बॉडी पण मस्त बनवलेली आहे. एकदा कंडिशन बी पाहून घ्या आतून. आता मित्रांनो कॅरीची मी डिटेल काय ती सांगतो तुम्हाला. सुझुकीची कॅरी आहे, एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग राहील, पुणे सिटीमध्ये चाललेली आहे. सी एन जी मॉडेल आहे मित्रांनो कॅरी. ओपन बॉडी, बॉडी जर पाहिली तर फुल पॅक आहे, मी दाखवलेली तुम्हाला मित्रांनो. असे बॉडी बनवायला एक पन्नास साठ हजाराचा खर्च येतो. चांगलं हेवी असं वर्क जे ते झालेलं आहे बॉडीवर. मॉडेल जर पाहिलं तर दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे. वारं खूप सुटलं आहे मित्रांनो, त्यामुळं आवाज जरा थोडा हे होऊ शकतो. दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे. चार लाख पासष्ट हजार डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बाफना मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्या सर्व गाड्या बाफना मोटर्सवर अवेलेबल आहेत. आणि त्यांच्याकडे मित्रांनो काही प्रायव्हेट गाड्या पण आहेत एक दोन, मी त्या पण दाखवतो तुम्हाला. कमर्शियल गाड्यांसाठी बाफना मोटर्स ओळखलं जातं. नव्वद टक्क्यापर्यंत लोन करून देऊ, ड्रायव्हिंग लायसन असेल तुमचं नावाने तर. त्याचबरोबर सर्व गाड्यांचे पेपर उपलब्ध आहे, सर्व गाड्यांच्या किमती ऑन टेबल निगोशिएबल राहतील. चला आता मग आपण प्रायव्हेट गाडी पाहू. तर मित्रांनो प्रायव्हेट गाड्या पण आहे त्यांच्याकडे, पाहू शकता. तुम्हाला प्रायव्हेट गाडी दाखवतो मी. सुझुकी एस क्रॉस आहे, मारुती सुझुकीची नेक्सा प्रोडक्ट आहे मित्रांनो. नेक्सा शोरूममध्ये विकली जातात गाड्या, मस्त गाड्या आहेत मित्रांनो. एम एच चौदाचं पासिंग राहील, पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. मस्त अशी गाडी आहे, डिझेल मॉडेल आहे महत्त्वाचं म्हणजे, त्यामुळे ॲव्हरेज पण चांगला आहे मित्रांनो. अठरा प्लस ॲव्हरेज आहे गाडीला. गाडीची कंडिशन पाहू शकता आतून, मस्त पैकी मित्रांनो. कंडिशन वगैरे एक नंबर आहे गाडीची. मागं पाहू शकता लेदरचे सीट्स आहेत, पाच जण बसू शकतात ड्रायव्हर धरून. कंडिशन एक नंबर आहे मित्रांनो गाडीची. सिंगल ओनर गाडी आहे. मागून पण दाखवतो तुम्हाला, पाहू शकता मागून. आता हिचे पैसे काय ते सांगतो मी तुम्हाला. तर मित्रांनो मारुती सुझुकीची एस क्रॉस आहे, डिझेल गाडी, हे व्हाईट कलरमध्ये, एम एच चौदाचं पासिंग राहील, पिंपरी चिंचवडचं. सत्तर हजार रनिंग झालेलं आहे फक्त. अठराचं मॉडेल आहे. सहा लाख पन्नास हजार डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर या बाफना मोटर्सला. ही कार पण तुम्हाला देऊ आम्ही. त्याचबरोबर अजून त्यांच्याकडे एक नेक्सा प्रोडक्टवाली गाडी आहे, नेक्सा प्रोडक्ट सुझुकीची सियाज, एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं पासिंग, ग्रे कलर आहे गाडीचा. कंडिशन पाहून घ्या, मस्त अशी लांब लचक से सेडन गाडी आहे मित्रांनो ही. आतून कंडिशन बी पाहू शकता तुम्ही.
मस्त गाडी मित्रांनो, सेडान आहे सेडान. हे जे म्युझिक सिस्टम आहे कंपनीचं असते. चारही विंडो जे आहे ते पॉवर विंडो येतात, तुम्ही पाहू शकता बटन मित्रांनो. एकदम बजेटमध्ये गाडी आहे. सियाज आहे मित्रांनो सुझुकीची, एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं जे ते पासिंग राहील. आणि मित्रांनो ही जी सियाज आहे ही सियाज असणार आहे दोन हजार सोळाची, चार लाख पन्नास हजार रुपये डिमांड करतोय, फक्त चार लाख पन्नास हजार. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. बघू शकता किती लांबलचक गाडी मित्रांनो, सेडान कार. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर बाफना मोटर्सला कॉन्टॅक्ट करून या.